भाषणं ऐकली, तुमच्या सगळ्यांच्या मनातला टाहो एकच आहे, तो सांगणाऱ्या प्रत्येकाला माहिती आहे. विधानमंडळात बसलेल्या सत्ताधारी आणि विरोधकांना सुद्धा माहिती आहे. आपला विषय माहिती असतानाही सुटत नाही आणि तो सुटावा म्हणून आपण आज फार मोठी ताकद या ठिकाणी लावली आहे. ही दिसणाऱ्या ताकदीपेक्षा सुद्धा, कारण या आझाद मैदानात येणाऱ्या गेट पासून अख्खी गर्दी आहे आणि आपले बरेच बांधव त्या ठिकाणी उभारलेले आहेत, जात आहेत, येत आहेत. माझी एका वाक्यात विनंती आहे सगळ्यांना, ते बांधवांनो, थोडा वेळ, जेवढा वेळ आपण या ठिकाणी आहे तेवढा वेळ कॉन्स्टंट राहा. या ठिकाणची असणारी व्याप्ती, झालेली स्थिती, हे सगळं विधानमंडळ सध्या चालू असल्यामुळं ते त्या ठिकाणी अखोट एका जाणार आहे, जात आहे. त्यामुळं या मैदानाच्या बाहेर उभारल्यानं आपलं काउंटिंग नाही होणार, आपलं काहीच काम पलीकडे नाही, पण आपण मात्र तिकडे जातोय. आपली इतकी मोठी संख्या आहे की आज हे आझाद मैदान पुरतच नाही, पण तरी सुद्धा इथं बसलेल्याच बांधवांना फक्त अनुदान पाहिजे असं नाही, इथं आलेल्या सगळ्यांनी ठरवलंय, मग बाहेर चालत असणाऱ्या उभारलेल्या सगळ्यांनी माझी विनंती आहे, जेवढा वेळ थांबू तेवढा वेळ प्रामाणिक आणि इमानदारीने सरकारला ठणकावून सांगू की अनुदान घेतल्याशिवाय जाणार नाही. अनुदान हा आमचा उद्देश आहे, जे हक्काचं आहे, जे मंत्रिमंडळाने मंजूर केलंय, जे राज्य सरकारच्या GR मध्ये आलंय, दोन दोन अधिवेशन होऊन गेले आणि तरी सुद्धा तुम्ही आम्हाला देत नाही. आणि शिक्षक आहे, आमचा संयम आणि त्याची सीमा ही आजही आम्ही पाळली आहे. त्या सीमेचा अंत न ठेवता किंवा पाहता आपण ते आज दिलं पाहिजे, निर्णय केला पाहिजे. ते तांत्रिक बाब काय आहे, ते कसं करू शकता हे मी सांगण्यापेक्षा किंवा आपण तुम्ही बसलेल्याने कोणी सांगण्यापेक्षा त्या विधानमंडळात ज्यांचे आजोबा होते, ज्यांचे बाप सुद्धा होते, त्यांचीच पोरं सुद्धा तिथं राज्य करताय. तीन तीन पिढ्या या महाराष्ट्राच्या सरकारमध्ये 7-7, 8-8 वेळा पुन्हा पुन्हा आपणच त्यांना 288 विधानसभेच्या मतदारसंघामध्ये निवडून देतो. त्यामुळे हे राज्य कसं चालवावं, या राज्यामधले असणाऱ्या वंचितांना न्याय कसा द्यावा, नव्हे सगळ्या विकासाचं मूळ असणाऱ्या शिक्षणाच्या क्षेत्राचा सर्वांगीण शिक्षण पोचवायच्यासाठी या सगळ्या बांधवांना आणि भगिनींना तुम्ही 20 वर्षापूर्वी कामाला लावलं.
ज्या कामाला लावत असताना तुमची भूमिका काय होती, शब्द काढतानाची भूमिका काय होती, अनुदान देण्याचा आदेश करतानाची भूमिका काय होती, टप्पा देताना धोरण काय होतं, मंत्रिमंडळाचा ठराव परवा केला त्यावेळेला काय होतं, आणि आज मात्र खोटी भूमिका, लबाड भूमिका, फसवायची भूमिका जर का सगळेच मिळून जर घेत असतील तर माझी विनंती आहे, पक्षाचा कोण या ठिकाणी येतो कुठल्या त्याच्यापेक्षा शिक्षका हो, बंधूंनो आणि भगिनींनो, आपण निपक्ष आहोत, आपण नक्की बुद्धिवादी आहोत. आपल्याला राजाचा ड्रेस परिधान केल्यावरती नाटकात राजा काय बोलतो हे माहिती आहे, प्रधानाचा ड्रेस प्रधान केल्यावर प्रधान काय बोलतो तेही माहिती आहे. मग सत्तेत आल्यावरती तुमची अख्खी विचारधारा बदलते आणि ते ज्यावेळेला विरोधात जातात तर त्यांची सुद्धा विचारधारा बदलते. हे सगळं माहिती असताना बुद्धिवादी या नात्यानं तुम्ही आणि मी सुद्धा निर्णय केला पाहिजे. या ठिकाणी आम्ही ज्या उद्देशाने आलोय, काय उद्देश आहे? अनुदान मिळवायचा आहे. जरी 2 दिवसाचं म्हणून आम्ही आलो असलो, थांबावं लागलं तिसरा दिवस, थांबावं लागलं चौथा दिवस, कुठली वीज पडणार आहे तुमच्या माझ्या घरावर आणि माझ्या तुमच्या डोकीवर? कशासाठी जायचंय माघारी? काय माघारी जाऊन करणार आहे? आपले सगळे दोर जर शिर्के सर तुटलेले असतील तर कशासाठी प्रमोदजी पुन्हा आपल्याला त्या ठिकाणी जायचंय कुंडलला? माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना, ज्या उद्देशाने आलाय तो उद्देश जगदाळे सरांचा एकट्याच आहे का? तो केपी पाटील सरांचा आहे का? तो कुलकर्णी सरांचा आहे का? तो मस्के सरांचा एकट्याला पगार पाहिजे का? अरे तुम्हाला आणि मला जर सगळ्यांना जर हे हवं असेल तर या ठिकाणी जोपर्यंत तुम्ही निर्णय करत नाही, योगायोगाने तुमच्या आणि माझ्या अधिवेशन चालू आहे. विधानमंडळ या राज्यामध्ये सर्वोच्च ताकद आहे, शक्ती आहे. विधानमंडळ निर्णय करू शकता, त्या विधानमंडळाने निर्णय करावा. यासाठी सत्तेतल्याच नुसतं नाही तर विरोधातल्या सुद्धा लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी तुटून पडावं आणि आमचा निर्णय जो हक्काचा आहे, जो टप्प्याचा आहे, 100% सुद्धा नाही, तो टप्प्याचा निर्णय आहे. लाज वाटली पाहिजे. 16 साली अनुदान सुरू झालंय, थोड्या दिवसात 26 साली येईल, 10 वर्ष होत आहे. 2 वर्षाला 20% दिलं असतं तरी आम्ही 100% आलो असतो. पण पाठीमागच्या 70-75 वर्षात या राज्यात असं कधी झालं नाही, ते आता सध्याला होत आहे. म्हणून माझी विनंती आहे, तुम्हाला जर कळलं असेल तर तुम्ही वळवायला शिका. कोणता दत्तात्रय सावंत येईल त्या ठिकाणी तो वळवून देईल. ती भूमिका फार डोक्यात ठेवू नका. माझा प्रश्न माझी जबाबदारी, ही भूमिका घ्या. ज्या उद्देशाने आलाय त्या उद्देशासाठी बॅग भरून रेल्वे स्टेशनला कुणी जाऊ नका.
100% माझा प्रश्न सुटल्याशिवाय मी आझाद मैदान सोडणार नाही. जगदाळे सरांनी आता मला सांगितलं कानामध्ये, इथे थांबायचं आहे. 100% त्यांनी सांगितलं त्या पद्धतीने आपण सगळेजण खट्टे मॅडम आपण बद्ध राहूया आणि आपण ते सगळेजण करूया. इतकंच आपल्याला आवाहन करतो. मी चळवळीतला आहे, जरी 6 वर्ष आमदार राहिलो असलो तर एक दिवस सुद्धा आमदारकीची हवा देखील जाऊ दिली नव्हती. या आझाद मैदानाला उपस्थित बसून तिसऱ्या दिवशी निर्णय केला होता. परवा सुद्धा बंधूनो आपण त्या पद्धतीने निर्णय ऑक्टोबर महिन्यात सुद्धा केला. आमची वाघिणी एक, मी आलो त्यावेळेला आमच्या घोडके ना या ठिकाणी तुम्ही बोलत होता. मला वाटतं या मॅडमनी बोललेलं एक सेकंद जरी आपल्या अंगावरती शहारे येत असतील तर ते टिकवा. काय आमच्या या जांबाज रामदेवी सांगत होत्या, कशासाठी सांगत होत्या, मनाला थोडं विचारा. आलाय ज्या उद्देशानं एका दिवसात नाही झालं नऊ दे, दुसरा सुद्धा इथंच, नाही झालं दुसऱ्या दिवशी तिसरा सुद्धा इथंच. आणि आमच्या म्हणण्यावर ठाम आहे ही भूमिका घ्या. एका मिनिटात सुद्धा त्या ठिकाणी आमचे असतील तर ते ऐकतील, आमचे नसतील, थोडं अंतर पडलं असेल, दुरावा निर्माण झाला असेल तर तो दुरावा आम्हाला जर जवळ करायचा असेल तर आमच्या वाणीमध्ये आणि आमच्या.